हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि आज सतरा ऑगस्टला चौथा श्रावण सोमवार आलेला आहे. यंदा श्रावणामध्ये चार सोमवार आलेले आहेत आणि सतरा ऑगस्टचा येणारा सोमवार हा शेवटचा श्रावणी सोमवार असणार आहे. बघता बघता श्रावण महिना हा संपत देखील आलेला आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र असून तो भगवान महादेवांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये भगवान महादेवांची उपासना सेवा केली जाते. सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस आहे आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये सोमवाराचं व्रत करून महादेवांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवशी महादेवांची पूजा करावी असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं आहे. पण प्रत्येक दिवशी आपल्याला भगवान महादेवांची सेवा करणं शक्य होत नाही, म्हणूनच किमान आपण श्रावण महिन्यात सोमवारी तरी भगवान महादेवांची पूजा करावी, त्यामुळे आपल्याला शुभ फळ हे प्राप्त होते. या पूजेमुळे सुख, समृद्धी, आरोग्य आणि इच्छित मनोकामना पूर्ण होतात. स्त्रियांनी या श्रावण सोमवाराचं व्रत केलं तर त्यांना अखंड सौभाग्य प्राप्ती होते आणि वैवाहिक जीवनातील सर्व समस्या या दूर होतात. तसेच श्रावण महिन्यामध्ये पूजेने घरात सकारात्मकता येते आणि शांतताही कायम टिकून राहते. तसेच या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी भगवान महादेवांना एक विशिष्ट प्रकारचं धान्य हे शिवामूठ म्हणून वाहिलं जातं. तर या चौथ्या श्रावण सोमवाराची शिवामूठ असणार आहे जवस. बऱ्याच कॅलेंडरमध्ये जव हा शब्द सुद्धा दिला आहे आणि काही कॅलेंडरमध्ये जवस हा शब्द सुद्धा वापरलेला आहे. तर तुम्ही हे दोन्ही धान्य जे आहे तर ते शिवामूठ म्हणून महादेवांना अर्पण करू शकता. जवस हे धान्य पवित्र श्रावण महिन्यासारखेच पवित्र मानले जाते आणि म्हणून त्याची शिवामूठ जी आहे तर ती वाहिली जाते. जवस हे धान्य धन आणि समृद्धीचं प्रतीक मानले जाते. जेव्हा आपण जवस ही शिवामूठ महादेवांना अर्पण करतो तेव्हा आपल्याला वर्षभर धनधान्याची संपत्तीची कमी पडत नाही. त्याचबरोबर जवस हे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाचे मानले जाते आणि जेव्हा आपण हे जवस महादेवांना शिवामूठ म्हणून वाहतो तेव्हा आपला आरोग्य हे वर्षभर चांगलं राहत असतं आणि म्हणूनच शिवामूठ जी आहे तर ती प्रत्येक सोमवारी महादेवांना अर्पण केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर आज श्रावणातील शेवटचा सोमवार तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांसाठी शिवलिंगावर अर्पण करा ही एक वस्तू. त्यामुळे मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी या नष्ट होऊन मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल आणि नोकरीमध्ये भरभरून त्यांना यश मिळेल आणि मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्या मुलांसाठी शिवलिंगावरती अर्पण करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल.
आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज करायचा आहे. आज शेवटचा श्रावण सोमवार आहे, तर या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती मुलांसाठी शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. तुमची मुलं किती लहानातली लहान असतील किंवा कितीही मोठ्यातली मोठी असतील तरी सुद्धा सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय अतिशय प्रभावी आहे, शंभर टक्के सात्विक आहे आणि हा उपाय जर तुम्ही केला तर मुलांच्या आयुष्यामध्ये नक्कीच तुम्हाला सकारात्मक बदल हे जाणवतील. जर तुमच्या घरात लहान मुलं असतील, सतत किरकिरेपणा करत असतील, सतत हट्टीपणा करत असतील किंवा मुलांचं आरोग्य सतत बिघडत असेल, मुलं सतत आजारी पडत असतील, त्यांना सतत दवाखाना चालू असेल किंवा मोठी मुलं आहेत जे शिक्षण घेतात त्यांना अभ्यासामध्ये मन लागत नाही, मुलं जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत नाही, मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, अभ्यासामध्ये चांगलं यश मिळत नसेल, मुलांचा आत्मविश्वास हा तुम्हाला कमी झालेला जाणवत असेल तर मुलांचा आत्मविश्वास हा वाढवण्यासाठी, मुलं नेहमी उत्साहित राहण्यासाठी, मुलांच्या जीवनातील जे काही अडथळे आहेत तर ते दूर होण्यासाठी आणि त्यांना भरभरून यश मिळण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी असा मानला जातो. तसेच तुमची मोठी मुलं आहेत आणि त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल किंवा त्यांचा विवाह योग हा जुळून येत नसेल तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. जर तुमची मुलं वयाने मोठी असतील तर तुम्ही स्वतः मुलांकडनं हा उपाय करून घ्यायचा आहे आणि जर तुमच्या मुलांना शक्य नसेल, मुलं छोटी असतील तर हा उपाय आई किंवा वडिलांनी केला तरी सुद्धा चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि गाईचं दूध टाकायचं आहे. मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला या वस्तू टाकायच्या आहेत आणि त्यामुळे मुलांना काही दोष लागलेले असतील तर ते निघून जातात. आणि त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर आवर्जून शिवलिंगावरती अभिषेक करा, धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. हा उपाय जो तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लोटा जल घ्यायचा आहे आणि हे जल आपल्या घरातलंच असावं. बरेच जण महादेवांना पाणी अर्पण करण्यासाठी तिथेच मंदिराच्या बाहेर जर पाणी असेल तिथूनच कलश हा भरून घेतात आणि तेच पाणी महादेवांना अर्पण करत असतात, पण हे अतिशय चुकीचं आहे. जेव्हा आपण आपल्या घरातलं पाणी महादेवांना म्हणजे शिवलिंगावरती अर्पण करतो तर तेव्हा एक प्रकारचा पत्ता आपल्या घराचा महादेवांना आपण सांगत असतो आणि म्हणून आपल्या घरातलं शुद्ध पाणी असायला हवं आणि त्या पाण्यामध्ये थोडंसं तुम्हाला गाईचं दूध आणि गंगाजल असेल तर ते टाकायचं आहे आणि सोबतच तुम्हाला एक गणेश रुद्राक्ष घ्यायचा आहे. तर बघा, गणेश रुद्राक्ष हा खूप चांगला मानला जातो. मुलांच्या आरोग्यासाठी, त्यांची उत्तम प्रगती होण्यासाठी गणेश रुद्राक्ष हा खूप शुभ मानला जातो. जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं तर तिथे तुम्हाला हा गणेश रुद्राक्ष जो आहे तर तो भेटून जाईल. आणि त्या रुद्राक्षावरती गणेश म्हणजे गणपतीच्या सोंडेसारखा आकार असतो, तर त्याला गणेश रुद्राक्ष असं म्हटलं जातं. तर तो रुद्राक्ष तुम्हाला घ्यायचा आहे. पांढरी फुलं, बेलाची पानं घ्यायची आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर उत्तरेकडे तोंड करून बसा. सर्वप्रथम तुम्हाला शिवलिंगावरती जल अर्पण करायचं आहे, पांढरी फुलं, बेलपत्र अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर हा रुद्राक्ष तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन सोळा वेळेला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. मनोमन तुम्हाला मुलांच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत तर त्या व्यक्त करायच्या आहेत आणि हा रुद्राक्ष तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. अर्पण केल्यानंतर दोन्ही हात जोडून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा सोळा वेळेला जप करायचा आहे. मुलांची भरभरून प्रगती होऊ दे, मुलांचे जे काही दोष आहेत तर ते दूर होऊ देत आणि मुलांच्या आयुष्यामध्ये काही संकट अडथळे आहेत तर ते निघून जाऊ देत, मुलांचा आत्मविश्वास वाढू दे आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळू दे अशी मनोभावे प्रार्थना तुम्हाला महादेवांना करायची आहे. आणि त्यानंतर जो रुद्राक्ष आपण अर्पण केलेला आहे तर तो पुन्हा तुम्हाला शिवलिंगावरनं उचलून घ्यायचा आहे, घरी आणायचा आहे आणि एका लाल पिवळ्या रंगाच्या कलाव्याचा धागा जो मिळतो तर तो आणायचा आहे आणि त्यामध्ये हा रुद्राक्ष तुम्हाला मुलांच्या गळ्यामध्ये घालायचा आहे. जेव्हा तुम्ही हा गणेश रुद्राक्ष तुमच्या मुलांच्या गळ्यामध्ये घालता किंवा धारण करता तेव्हा मुलांच्या शारीरिक आणि मानसिक प्रगतीसाठी भरभरून मदत होत असते. मुलांचा आत्मविश्वास वाढत असतो, तसेच मुलांमध्ये सर्व अडथळे दूर होतात आणि त्यांना यश मिळण्यास सुरुवात होते. जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील, दोन मुलांसाठी तुम्हाला दोन वेगवेगळे रुद्राक्ष घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, आपल्या पुराणामध्ये सांगितलेला उपाय आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून आज मुलांसाठी नक्की करा. जो गणपती रुद्राक्ष आहे तर तो बघा गणपतींचं रूप मानला जातो आणि गणपती बाप्पा हे अतिशय हुशार आणि बुद्धीचे देवता आहेत, तर त्यांना संकट विघ्न दूर करणारे देवता मानले जाते. आणि जेव्हा आपण असा रुद्राक्ष मुलांच्या गळ्यात घालतो तेव्हा मुलांच्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी घडू लागतात. म्हणून तुम्ही हा उपाय नक्की करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.